नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? Khamang Katta by Shilpa मध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आता गणपती बाप्पा येत आहेत आणि ठिकठिकाणी वेगळ्या वेगळ्या पदार्थांची रेलचेल चालू आहे. यूट्यूबवर सुद्धा भरपूर सगळ्या रेसिपीज येत आहेत आणि आपण सुद्धा हा आठवडा गणपतीचे आवडते पदार्थ करणार आहोत. तर आजचा मी तुम्हाला जे दाखवणार आहे ते गणपतीचं आवडतं काय असं अगदी लहान मुलाला जरी विचारलं ना तरी पटकन उत्तर मिळतं, मोदक. हे मोदक वेगळ्या वेगळ्या पद्धतीने केले जातात. कोणी उकडीचे करतं, कोणी तळणीचे करतं, त्यातल्या सारणाचे सुद्धा बरेच प्रकार असतात. पण आज मी तुम्हाला जे मोदक दाखवणार आहे तर ते खास करून मधुमेही रुग्णांसाठी किंवा जे डाएट करतात, जे साखर अजिबात खात नाहीत, तर अशा सगळ्यांसाठी हे मोदक आहेत. गणपती बाप्पाचा नैवेद्य म्हणून तर तुम्ही दाखवूच शकता, पण तुमच्या घरात कोणी मधुमेही रुग्ण असतील, कोणी साखर टाळत असतील, गूळ टाळत असतील, तर आपल्या ह्या मोदकांमध्ये ना साखर आहे ना गूळ आहे. फक्त आपण पंचखाद्य जे असतात, खारीक, खोबरं किंवा बाकीचे घटक, तर ह्या सगळ्यांपासून हे मोदक बनवलेत. आणि याच्यामध्ये एक सिक्रेट इन्ग्रेडियंट्स आहे जो तुमच्या ह्या मोदकांना टेस्ट तर आणेलच, पण तो अतिशय तुमच्या आहारामध्ये जर तुम्ही इन्क्लूड केलात तर तुम्हाला खूप फायदेशीर ठरू शकतो. तर हे मोदक, जसं माझं प्रत्येक रेसिपी ही कमी वेळात, कमी साहित्यात आणि घरगुती साहित्यामध्ये होणारी असते, तर तसंच तुम्हाला अगदी 15 ते 20 मिनिटात तुम्ही हे मोदक करू शकता. तर तुमच्या घरातलंच साहित्य आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे मोदक हे साखर आणि गूळ विरहित, म्हणजे आपल्या मधुमेही आणि डाएट फ्रेंडली लोकांना चालणारे आहेत. तर आपण आता बघूया की हे मोदक कसे करायचे. तर पण त्याआधी जर तुम्ही आमच्या रेसिपीज बघत असाल आणि तुम्हाला त्या आवडत असतील तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणखीन आपल्या या रेसिपींचा आनंद लुटा. गणपती बाप्पा मोरया. आपण साहित्य बघूया आधी. त्याच्यासाठी खजूर घेतलेला आहे, त्याच्यानंतर आपण घेतलेला आहे खारीक पावडर, त्याच्यानंतर खोबरं, सुकं खोबरं आहे, काजू, बदाम, बेदाणे आणि साजूक तूप. याचं मी प्रमाण तुम्हाला सांगणार आहे. आणि ह्या बिया आहेत, पंपकिन सीड्स घेतलेले आहेत. आणि आता आपण बघूया, कडलं मी तापत ठेवते आणि खोबरं आपल्याला आधी छान परतवून घ्यायचं आहे थोडंसं ब्राऊन होईपर्यंत. आणि हे जे प्रमाण आहे तर मी त्याच्यामध्ये खजूर घेतलेलं आहे, कारण आपल्याला हे शुगर वापरायची नाही आहे किंवा गूळ वापरायचा नाही आहे, तर त्याच्यामुळे 150 ग्रॅम मी घेतलेला आहे खजूर. त्याच्यानंतर 50 ग्रॅम मी सुकं खोबरं घेतलेलं आहे आणि 100 ग्रॅम मी खारीक पावडर घेतलेली आहे. आणि हे सगळे जे जिन्नस आहेत ते आपले 400 ग्रॅम आहेत. 50 ग्रॅम काजू, 50 ग्रॅम बदाम घेतलेले आहेत आणि बेदाणे वगैरे त्याचं वजन नाही केलं, ते थोडंसं घेतलेलं आहे. तर हे सगळं मिळून 400 ग्रॅम आपले साहित्य आहे. 150 ग्रॅम आपलं खजूर, 100 ग्रॅम खारीक पावडर आणि 50 ग्रॅम खोबरं, 50 ग्रॅम काजू, 50 ग्रॅम बदाम. साजूक तूप परत घातले. खोबरं छान परतून आपलं झालेलं आहे खमंग. आणि आता आपल्याला बाकीचे जिन्नस सुद्धा जे काजू आहेत, बदाम, ड्रायफ्रूट आहेत, तर ते आपल्याला तळून घ्यायचे. तुम्ही बघत असाल हे 50 ग्रॅम आहेत काजू आणि 50 ग्रॅम बदाम आहेत, टोटल 100 ग्रॅम आहे. आणि हे तळून घेतले. प्रत्येक जिन्नस जो आहे तो आपण तळून घेतल्यामुळे ते त्याची जी शेल्फ लाईफ आहे ती वाढते. आणि हे जे आहे ते अगदी म्हणजे 20 ते 22 दिवस सुद्धा टिकतात, कारण त्याच्यामध्ये काहीच असं नाही आहे जे खराब होईल असं. फक्त तुम्ही छान ते परतून घ्या आणि तुपावरती, तूप पण ह्याला फार कमी लागतं. तुम्ही बघत असाल तर मी 2 टेबलस्पून साजूक तूप घातलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी हे, आणि साजूक तूपच लागतं याला, बाकी काही वापरू नका. आणि हे उपासाला सुद्धा आपल्याला मोदक चालतात. हां, हे ड्रायफ्रूट, याच्यामध्ये ड्रायफ्रूट परत तुमच्याकडे जसे अवेलेबल असेल तसे तुम्ही घाला. काजू आणि जे बदाम आहेत तर ते अगदी पाहिजेत. बाकी तुम्हाला बेदाणे, काळ्या मनुका तुमच्याकडे जसं अवेलेबल असेल तसं तुम्ही घातलं तरी चालणार आहे. याला पंचखाद्यसुद्धा म्हणतात. काजू, बदाम, खारीक, खोबरं आणि आपला खजूर. तर या सगळ्यामुळे हे पंचखाद्याचे मोदक म्हणून सुद्धा आपण म्हणू शकतो त्याला. आणि आता ही जे सीडलेस खजूर घ्यायचे, म्हणजे काय होतं ते कधीतरी आपण असं होतं की बी राहते आणि मग ते मिक्सरच्या भांड्यात आपण जेव्हा फिरवतो तेव्हा ब्लेड खराब होऊ शकतं. तर त्याच्यामुळे लक्षात ठेवा की नेहमी खजूर जर घ्याल तर सीडलेस घ्या आणि जर सीडवाला असेल तर फक्त जरा बघा की त्याच्यामध्ये एखादी बी नाही ना. आणि छान तुपामध्ये हा परतवायचा आहे आणि बाकीच्या याच्यापेक्षा खजुरालाच आपल्याला थोडासा वेळ लागतो. एक 2 ते 3 मिनटं छान तुपात परतवला की त्याला एक क्रंचीनेस पण येतो आणि परत मी जसं म्हटलं तसं त्याचं शेल्फ लाईफ वाढणार आहे. त्याच्यातच मी बेदाणे घातले, कारण अन्यथा तुम्ही जर बेदाणा तळला तुपामध्ये तर तो खूप मोठा असा फुगतो आणि त्याचं त्याचं एकदम जेव्हा ते थंड होतं तेव्हा ते बारीक होऊन जातो आणि कडकडीत लागतं दाताला. तर त्याच्यामुळे आपल्याला खूप असा फुगवायचा नाही आहे. म्हणून खजूर माझा आता छान भाजत आलेला आहे, तळून घेतला आहे तुपामध्ये, त्याच्यातच मी बेदाणा टाकला आहे. आणि आता परत मी 2 चमचे तूप टाकते, ज्याच्यामध्ये खारीक पावडर मी छान परतवून घेणार आहे. 2 ते 3 टेबलस्पून तूप घातलं आहे. खारीक पावडर सुरुवातीला जरी तुम्हाला वाटलं की कोरडं वाटतंय तर तरीसुद्धा एवढंच तूप त्याला पुरतं, अजून तूप घालायची काही गरज नाही आहे. आणि ही पण छान आपल्याला परतून घ्यायची आहे, कारण हे सगळे जिन्नस जेवढे तुम्ही तुपावर छान परतवाल तर तेवढेच त्याचं शेल्फ लाईफ वाढणार आहे आणि ते खायलासुद्धा छान लागतात. तुपावर परतवल्यामुळे एक छान सुगंध त्या प्रत्येक जिन्नसाला येतो. तर खारीक पावडर शक्यतो घ्या. खारीक अख्खी असेल तर जसं आपण आत्ता खजूर परतवला तसं 2 ते 3 मिनटं तुम्ही खारीक पण छान परतवून घ्या, जेणेकरून ती क्रंची होईल आणि आपल्याला मिक्सरमधनं ती काढायला सोपी जाईल. खारीक पावडर घेतली ना तर खारीक कशी असते मुळातच ती थोडी कठीण असल्यामुळे ब्लेड आपल्या मिक्सरचं थोडं त्याच्यावरती ताण पडतो आणि ही पटकन आपल्याला वेळ वाचवण्यासाठी आपण खारीक पावडर घेतलेली आहे. हे पटकन होतात. सो हे ऐच्छिक आहे की तुम्ही पावडर किंवा खारीक तुमच्याकडे जे अवेलेबल असेल तर ते वापरा. याच्यातच मी पंपकिन सीड्स घातले आहेत. पंपकिन सीड्स हे सुद्धा जर तुमच्याकडे अवेलेबल असेल तर घाला. हेल्दी जास्त व्हावं म्हणून हे घातलेलं आहे. तर तुमच्याकडे नसतील अवेलेबल तर तुम्ही नाही घातले तरी चालेल. जर तुम्हाला हे उपासना नको असतील तर तुम्ही तीळ घातले तरी सुद्धा छान लागेल. तर तिळामुळे सुद्धा एक लाडवाला आरोग्यासाठी छान आहे ते. आणि आता आपण हे जे ड्रायफ्रूट घेतलेत हे मिक्सरमधनं काढणार आहोत. आधी मी काजू आणि बदाम आहे तर ते मिक्सरला फिरवणार आहे आणि त्याच्यानंतर हे वेगळं वेगळं करा, सगळं एकत्र फिरवू नका, कारण खजूर थोडासा चिकट असतो तर त्याच्यामुळे याचं पण तुकडे नीट होत नाहीत ग्राइंड आणि ते सगळं चिकटून बसतं. तर त्याच्यामुळे फिरवताना तुम्ही वेगळं वेगळं फिरवा. मी आधी हे काजू आणि बदाम जे आहेत तर ते फिरवून घेते मिक्सरला. आणि याचे आपण अगदी थोडंसं आपण म्हणूया असं दरदरीत आपल्याला करायचं आहे. खूप असं एकदम वस्त्रगाळ पावडर वगैरे करायचे नाहीत, आपल्याला लागला पण पाहिजे खाताना मोदक की त्याच्यामध्ये काजू आहे. पण हे ज्येष्ठ नागरिकांना सुद्धा उपयोगी आहे किंवा तुम्हाला जर कोणाकडे गिफ्ट म्हणून द्यायचं असेल तर आपल्याला माहिती नसतं की सगळेच तरुण मंडळी खाऊ शकतात असं नाही. तर तुम्ही थोडंसं हे फिरवलं तर ते मिळून यायला पण छान वाटतं आणि कोणाला द्यायलाही चांगलं वाटतं. आता बाउलमध्ये आधी मी खारीक पावडर, आणखीन खोबरं वगैरे मिक्सरमध्ये फिरवायची गरज नाही आहे, कारण ते हाताने सुद्धा आपण नंतर जेव्हा मिक्स करणार आहोत तर तेव्हा ते होऊन जाणार आहे. खूप छान ते खोबरं भाजलं गेलेलं आहे. आणि आता बघा याच्यातच मी हे जे काजू आणखीन बदामाची आपण पावडर केलेली तर ती पण टाकते. आणि माझं एक घटक सांगायचं राहिलेला, वेलदोडा पावडर सांगायची राहिली होती साहित्यामध्ये, तर ती आपण टाकणार आहोत. आणि आता मी हे खजूर फिरवून घेते. खजूर थोडासा चिकट असतो त्याच्यामुळे सगळ्यात शेवटी फिरवा तो. आणि खजूरही आपला छान तुपावर भाजल्यामुळे तो लगेच फिरला जातो. आणि आता आपण बघत असाल तर मी ते पण त्याच्यामध्ये टाकते. छान झालं. आणि याच्यामुळेच त्याला जो चिकटपणा हवा मोदकाला तर तो येतो. पीठ आपलं असं सुट्टं किंवा भगराळ होणार नाही आणि छान एकजीव होईल ते. आणि मी जसं तुम्हाला एक सांगितलं होतं की एक सिक्रेट इन्ग्रेडियंट्स मी तुम्हाला सांगणार आहे, जो आहे मध. तर मध हे नेहमीच स्वीटनरचं काम करतं, ते नॅचरल स्वीटनर आहे. तर मी एक 2 चमचे, 2 आपले पोहे खायचे चमचे घालणार आहे आणि थोडं वेलदोडा पावडर घालणार आहे. मध ऑप्शनल आहे, तुम्हाला नको असेल तर घालू नका, पण त्याने एक शाईन पण छान येते मधाने आणि टेस्ट पण एन्हान्स होते, कारण आपण बाकी काही टाकत नाही आहोत त्याच्यात. आणि मी छान हे मिक्स करून घेतले हातानेच. आणि आता मोदकाचा साचा आहे, तर मोदकाचा साचा मला वेगळा करून भरायची गरज नाही, कारण याच्यामध्ये आपण कुठला दुसरा फ्लेवर किंवा असं काही ॲडिशनल करत नाही आहोत. म्हणून मी तुम्हाला दाखवते याप्रमाणे छान आतपर्यंत आधी मोदकाचं नाक छान व्हायला पाहिजे कुठल्याही मोदकाचं, तर त्याच्यामुळे आतपर्यंत आपण ते आधी छान भरून घ्यायचं आणि मग वरून पॅक करून घ्यायचं. तुम्ही बघितलं असेल तर किती छान दिसतोय हा. अगदी लहान मुलांना चॉकलेट मोदक म्हणून तुम्ही द्या तरीसुद्धा ते खातील. आणि हा उपासाला चालणारा, डाएट फ्रेंडली, ज्येष्ठ नागरिकांना चालणारा, मधुमेही रुग्णांना चालणारा, तर असा आपला हा मोदक आहे जो आपण गणपती बाप्पांना प्रसाद म्हणून तर दाखवणार आहोतच, पण वाटल्यावर सुद्धा कोणीही असं म्हणणार नाही की अरे मला गोड खाता येत नाही गं, कारण मला शुगर आहे, तर असं कोणी म्हणणार नाही. तुमचा हा मोदक सगळ्यांना आवडेल. आणखीन परत ड्रायफ्रूट्स आहेत त्याच्यामुळे तो खूप हेल्दी आहे. उपास असेल तरीसुद्धा तुम्ही एखादा मोदक जरी खाल्ला तरी तुमची एनर्जी लेवल मेंटेन होईल. आणि आपले असे हे मोदक तयार आहेत, तर नक्की यावर्षी गणपती बाप्पाला हे मोदक करून बघा. धन्यवाद.